श्री स्वामी समर्थ. gurucharitra च्या अठराव्या अध्यायाची माहिती आणि फलश्रुती मागील व्हिडिओमध्ये आपण बघितली. त्या अनुषंगाने काही जणांनी मला प्रश्न विचारला की वैवाहिक समस्येसाठी gurucharitraतील नेमका कोणता अध्याय वाचला पाहिजे. आणि मी पण खूपदा बऱ्याच लोकांना वैवाहिक समस्येसाठी gurucharitraचं पारायण करताना बघितले आहे, पण हे चूक आहे. होऊ शकते माहिती अभावी किंवा अजाणतेपणामुळे लोक असे करत असतील, पण vivah yog जुळून येण्यासाठी किंवा इतर वैवाहिक समस्येसाठी gurucharitra या अलौकिक ग्रंथाचे पारायण केले जाऊ नये असे माझे स्पष्ट मत आहे. आणि त्यामागचे कारण लोकांना माहीत व्हावे या उद्देशाने या व्हिडिओमध्ये मी सविस्तर बाबी मांडणार आहे. जर आपण वैवाहिक समस्येसाठी gurucharitra वाचत असाल तर नक्कीच आपण चूक करत आहात आणि या gurucharitraच्या पारायणातून हा तुमचा उद्देश सफल होऊ शकत नाही. कारण gurucharitra हा ग्रंथ विरक्तिरसाचा ग्रंथ असल्यामुळे वैवाहिक जीवनापासून विरक्ती प्रदान करणारा आहे. हा साधनापर ग्रंथ असून दत्त उपासनेमध्ये याचे पारायण एक साधना म्हणून केली जाते, त्यामुळे वैवाहिक समस्यांना येथे स्थान नाही. विवाह जुळून येत नाही म्हणून जर कोणी आपल्याला gurucharitra parayan करायला सांगत असेल किंवा gurucharitraतील कोणता अध्याय वाचायला सांगत असेल तर तो तुमची दिशाभूल करत आहे, कारण यातून तुमचा प्रश्न सुटणार नाही. नक्कीच gurucharitraच्या वेगवेगळ्या अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे, पण वैवाहिक समस्येसाठी या ग्रंथातल्या कोणत्याच अध्यायात अशी फलश्रुती सांगितली नाही. त्यामुळे जर आपण वैवाहिक समस्येसाठी हा ग्रंथ वाचत असाल तर ते त्वरित बंद करावे किंवा कोणाला तसे सांगू नये अथवा करू देऊ नये. मग तुम्ही म्हणाल की vivah yog जुळून येण्यासाठी किंवा इतर वैवाहिक समस्यांसाठी कोणता ग्रंथ वाचावा, कोणत्या ग्रंथाचे पारायण केल्याने vaivahik samasya सुटतील किंवा vivah yog जुळून येईल. तर माझ्या मते वैवाहिक समस्यांसाठी किंवा विवाह जुळून येण्यासाठी रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचे वाचन अथवा पारायण करावे. पूर्वी मुलींचे विवाह जुळण्यास अनेक व्यत्यय यायचे, त्यामुळे आधी या ग्रंथाचे वाचन अथवा पारायण केवळ मुलीच करत होत्या. पण आजच्या काळात पुरुष आणि महिलांना पण ह्या समस्येला सामोरे जावं लागत असल्यामुळे आजच्या स्थितीत पुरुष आणि महिला दोघांनी पण या ग्रंथाचे वाचन अथवा पारायण केले असता नक्कीच त्यांना त्याच्या समस्येपासून सुटका मिळू शकते आणि विवाह जुळून येऊ शकते. आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि अशी माहिती, समस्या आणि उपाय जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.